आपली कुळदेवता, आपल्या प्रत्येकाची कुळदेवता, तुम्ही कुणीही असा भारतामधले, कुठल्याही जातीचे, पक्षाचे, पंथाचे असा, तुमची एक कुळदेवता असते. आणि नुसती कुळदेवता नसते, एक कुळदेव पण असतो. म्हणजे एक आई असते आणि एक बाप असतो. पण हे आई बाप एकमेकाचे पती पत्नी असतातच का? शोधून बघा. म्हणजे रामाची सीता, राम आणि सीता हे कुळदेव नाहीत.
नाही.
ज्योतिबा आहे, खंडोबा आहे, त्योबा आहे, आणि यमाई, जानाई, जोखाई, रेणुका, जगदंबा या सगळ्या स्त्री देवता आहेत. आणि ते सगळ्या आई आहेत. आई येत नाही तर अम्मा आहेत, पोचम्मा, यल्लम्मा, आई. या विवाहित आहेत का? नाही, पण आई आहेत. याचा अर्थ का? हे तुम्ही शोधणार की नाही? असे प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजेत का नको? की आई म्हटल्यानंतर आजच्या आमच्या धारणा आणि या आदिम धारणा यांचं आणि आजचं आपलं काही नातं आहे की नाही? तर आज जरी आपल्या संकल्पना बदलल्या असल्या तरी आमच्या समोर देवता म्हणून आदर्श कोण आहे? ते सर्वतंत्र स्वतंत्र अंबाबाई असेल, रेणुका असेल, जगत अंबा, विश्वमाता, यल्लम्मा, यल अम्मा, यल सर्व, अम्मा आई.